महाराष्ट्रातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक पंढरपुरात येत असतात, परंतु त्यांना रस्त्यावरील वाहतूक कोंडीचा सामना नेहमीच करावा लागतो. पंढरपूर शहरातील वाहतूक कोंडी आता पंढरपूरसह प्रवाशांना रोजचंच झालंय. याला एकच कारण म्हणजे रस्त्यावर झालेलं अतिक्रमण. याबाबत पंढरपूर शहर पोलिसांकडून नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने मोहीम राबवून देखील पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होते. मात्र आज निर्जला एकादशी निमित्त हजारो भाविक पंढरपूरकडे येत असताना विशेषतः सरगम चौक या ठिकाणी प्रचंड मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. यावेळी पंढरपूर शहर वाहतूक पोलिसांच्या अपुऱ्या संख्येमुळे उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांची धांदल उडाली. मात्र या ठिकाणाहून पंढरपूर पोलीस शहराचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके हे या ठिकाणाहून आपल्या पोलीस ठाण्याकडे जात असताना प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाल्याचं दिसून येताच त्या ठिकाणी स्वतः रस्त्यावर उभं राहून वाहतूक कोंडी निर्माण झालेली सुरळीत करण्यात आली. आपण कधी पोलिसांना भर पावसात, भर उन्हात उभं राहून ट्रॅफिकची समस्या सोडवत असल्याचं अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहिले असते, पण आज मात्र स्वतः पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकच रस्त्यावर उतरून वाहतूक कोंडी सुरळीतपणे करण्यात आली. हे चित्र पाहताना जाणारे येणारे नागरिक आभार व्यक्त करत होते.